नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, भात कापूक सुरुवात केला. 2 दिवस झाले विवेकचा भात कापला आणि आज आमचा भात कापूक गेला. तर माझ्यासोबत असा आमचो छोटो शेतकरी छकुली हा, मी, सोनाली, विवेक हा आणि ऋषी हा. तर ते दोघंजणं जरा लेट येतले, कारण दव झाडापर्यंत थांबतले. तर मी आता पुढे येईल असं आहे आणि याची साईडची एक पाता आधी कापून घेते, म्हणजे मशनीनंतर पाडूक पटापट सोप्या पडत. विवेक पण येत आणि ऋषी पण येत. तर चला, आणि माझ्यासोबत छकुली असा आणि सोनाली असा. तर कोयते घेऊन इला आम्ही भात कापूक. छकुलीने सुट्टी घेतली आणि शाळेत. किती दिवस सुट्टी बाबू? किती दिवस सुट्टी? हा, दिवाळीची सुट्टीपर्यंत. म्हणजे आजपासून शाळेत जाणार नाही छकुली. आजपासून आमच्या वांगडा भात कापू गेला छकुली. तर चला आता आपण भात कापूया, सुरुवात करूया भात कापूक. काल 5 आवे कापून गेली आहे. आई काय शेतात येणार नाही, कारण आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असं, त्याच्यामुळे आई शेतात येणार नाही. तर आपण आता लाईन मारून घेऊया. तर चला रे छकुली, भात कापता काप. तसं नाही, वडायची पाठी पुढे, पाठी पुढे करायची अशी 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 अशी. शाबास. छकुली शिकतला, पुढच्या वर्षी येते का भात कापू. आणि साईडने कडा कापून घेतले, सोनाली तिकडे कापता त्या बाजू आणि आम्ही पूर्ण त्या पोलापासून या मेरेपर्यंत कापलेली आहे. तर चल छकुली, चल आता मशीन घेऊन येऊया आणि मशीन कापूया दे. तर चला. हां, या पोलापासून आम्ही त्या मेरेपर्यंत कापला आणि सोनाली या पोलापासून इकडच्या मेरेपर्यंत कापतला. तर सोनालीने कापून ठेवलं ना होय. आणि आता मी जाऊन मशीन आणते. मग मशीन आणलं की मग आपण मशीन भात कापूया फटाफट. तोपर्यंत विवेक आणि येतील. आज आम्ही
नमस्कार मित्रांनो, आता मी आता भात कापूक सुरुवात केलं, तुम्ही पण या.
तर फायनली ऋषी आणि विवेक दोघं जण इले आहेत. पॅड माझा तिकडे होता, तर पॅड घेऊन इले आहेत. आणि आता बघूया भात मारूक घेतात की काय करतात ते. तर गावाला फायनली आम्ही भात मारूक सुरुवात केला 12 वाजता आणि अर्धो कोपरो बाकी आहे. निम्मच कापला होणार आहे, नाही पाव कापला आणि निम्मो बाकी आहे. तर विवेकने आणि ऋषीन मारूक सुरुवात केली. सोनाली कवळे करता, मी हाणून थोडा वेळ टाकलाय आणि आता परत एकदा मी कापूक जाते, कारण कापून कापून मारता. मळबट भरपूर आहे बघा, जाम मळबट केलं ना आणि गरम पण भरपूर होता. विवेक म्हणालो आपण जेवढ्याक तेवढा मारूया, मग कसा भिजाक नको. होय, मालकीन निरीक्षण करता.
काय करता?
इकडे बघ.
काय करता? पण मारता की नाही? गाणं बोल गाणं. पप्पा गेलो काय मारतो काय बसतो.
हा, आता बघूसाठी उभ्या असा.
वा, भारी. तर आपण कापूया थोडा वेळ आणि मारूया. फायनली 2:45 झाले आणि आमचा भात झोडून झाला, थोडासा रावला. तर आता आम्ही संध्याकाळनंतर येतो लाव नाही, आता ह्याच भरतो लाव आणि जातो लाव घराक, जेवतो लाव आणि नदीत आंघोळेक. काय हो, भूक लागली आहे काय? हा, तर दमलाव सगळीच जाणार आणि मंदा की इली म्हणून वायच जोर मारला, म्हटलं आता एकदमच जाऊया.
झाला असता ना? ती ते तिथं तेवढा झाला.
हां, ती जर सकाळी इली असती तर एवढं याच्या अगोदर जातो आपण, 2 तास घरात गेला असता आणि म्हणजे कोपरो सपून गेला असता.
हो. पुरवला असता हो.
तर आता चला भात भरूया आणि जाऊया आपण जेवक. तर काल एवढासाच ठेवलं लाव, कारण मळबट खूप होती, दिवसभर मळबट होती. असं वाटत होतं की पाऊस येतो, गरम पण खूप होत होता. आणि आज हे एवढा कापूचा आणि नंतर त्या खालच्या वाप्यात जायचं. तर बंटी पण असा. आणि आता आपण भात कापूक सुरुवात करूया, तोपर्यंत विवेक आणि येतील. तर चला दव पण झडात. आता आम्ही लाव नाश्ता करू आणि अंडा भाकरी असं. तर विवेका, चकोलिया आणि ऋषिया आणि बंटी आमचं नाश्ता करून येलाव. आणि ऋषी आणि विवेक मारता वरती भात मारतात आणि मी ह्यो कोपरो कापूक सुरुवात केलं. दोन आडवा पूर्ण राऊंड दोन आडवा झाली आहेत. सोनाली नेऊन टाकता. थोडा वेळ थांबलं आहे, मशीन गरम झाली आहे, ऊन पण लागता, ऊन हा मळबट हा. आणि आता मी जाते पाणी पिऊक, विवेक आणि असं थंय. तर सकाळी ह्या कोपऱ्यात थोडासा रवलेला तर कापला आणि त्या दोघांनी मारून पण संपवल्याने 15 मिनटं झाली असती ना रे. तर या 15 मिनटात त्यांनी मारून संपवले नाही. आणि सोनाली शेवटची कवळी घेऊन येता या कोपऱ्यातली. तर झालेला असा, थोडा वेळ ब्रेक घेऊया आणि पुन्हा एकदा आपल्या कामाला सुरू. तर गावाला फायनली आम्ही भात कापून घराकडे येलो आणि आज असा भाऊबीज. तर आमची भाऊबीज तुम्ही बघा. आणि बाय पण इला असा मुंबईवरनं. तर चला, बाईक आमच्या ब्लॉगमध्ये बघितलंच नव्हतंच, तर पहिल्यांदाच दाखवतोय तुमका बाईक आमच्या ब्लॉगमध्ये. तर चला आमची भाऊबीज बघा.
तांदूळ टाक, थोडेच टाक, थोडे टाक, थोडे. आता ओवाळ.
चकोली भावांका ओवाळता, त्याच्यानंतर दिदू हा.
लाव.
अरे वा,
हा, तेका पण लाव.
तेका पण लाव.
ते लाव, टिको लाव, टिको. लाव. आमची मोठी ही बहीण थंय रावली. सोने पुढे कर जरा सोने.
सोन्याची मान तिरपली, काय पुढे करी.
आता होय मध्ये तू कर. हा, आणि असं असं कर.
फायनली आमचो दिदू आता ओवाळता सगळ्या भावांका, चार भाव आहेत तर त्यांका ओवाळता. पाया पड जा परत, परत दादांच्या पाया पड. जा पुढे जा, पुढे जा. हा शाबास.
पड हा ते
पुढे दादा जा.
तिकडे ये.
तू पाया पडलं मग पाया पड दादांच्या.
टिक्का लावे टिक्का. हा, पड सगळ्यांच्या पड. ये. टिक्का घे टिक्का. दादा जरा पुढे कर.
तर आता समर्था इला भावांका ओवाळूक आणि भाऊबीज. बाबू इथे बघ. हा शाबास शाबास शाबास.
सोन्यात मध्ये बसू होय होतं.
पळून दे डायरेक्ट डायरेक्ट
इकडे.
डायरेक्ट पाया पडला.
अच्छा, ते बघ इकडे मामाकडे बघ.
ये
सोन्या दादा आता आहे ना गं, परत धडपडशील आणि. अशी घेता.
चकोलीन गिफ्ट आणल्या ना वरदसाठी. दे वरद दादाचं गिफ्ट. तर वरद दादाचं गिफ्ट दिल्यान. त्याच्यानंतर बंटी दादाचा आणि मिथिल दादाक आम्ही नंतर आणतलो. आता या सोनू दादाचा. यस. तर बंट्याक फोटो होतो म्हणून हातातलो तांबी परत एकदा वडून घेतले ना. वा वा वा, झाला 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 झाला.
ये ये ए जा ए जा. ए बा, इकडे बघ. ते घे ते घे हे घे हे घे हे घे हे घे. हा घे. हा, इकडे बघ. ए हा कोणी दिलं ते ना दिलं ना त्याच्याकडे दे ना.
बाबू फायनली छोट्या भावांची भाऊबीज झालेली असा आणि आता आम्ही मोठे तिघजण आहे असा.
तू बाहेर देऊ.
तर आता आमची भाऊबीज असा.
थांब.
मला दे, मला लाव.
दादा
खाली पडले ते. झाडू झाडू नको म्हणून आम्ही असे ठेवला होता. समर्थ इकडे ये. ये ना.
थांब ना.
सगळं करू जा आता.
थांब.
तू देते.
जरा.
असं काही नाही.
पाय नको पडू.
दे आहे ना. चालेल.
आम्ही बाकी काय करू शकत नाही.
सोनाली घेऊन ये. तर गावाला फायनली आमचा आका मोठा आहे सगळ्यात आणि आकासाठी मी छोटीशी छोटीशी वस्तू दिलंय, ती त्याका भरपूर मोठी आहे. तर आमचा फायनली आमचा भाऊबीज झालेला असा. Bye bye.
अच्छा. कोणाक लावचा मग?
तर फायनली आमचा भाऊबीज झालेला असा आणि बाईक मी गिफ्ट दिलंय 25 किलो तांदूळ. तर शेतकरी भावाचा गिफ्ट असा बाईक आमच्या 25 किलो तांदूळ दिलेले असतात आणि आकाक दिले, आकासाठी साडी आणलेलं आहे आणि बाईकचा गिफ्ट 25 किलो तांदूळ, ते पण भावाकडनं, भावाच्या शेतात पिकलेले तांदूळ. गावाल्यानो, ह्या असा आमचा चिनू आणि ही चिनूची मम्मी म्हणजे आमचा बाय, माझी बहीण आणि या चिनू. ए बरी बाबू शी. तर हयच आपले पाच कोपरे असत आणि तेच पाच कोपरे कापूचे असत. तर भात तर झाला, सूर्य दिसत पण नाही आणि पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस पडता. अक्षरशः ह्या पावसांना पिडल्या ना. 4-5 दिवसाच्या सुट्टीनंतर परत एकदा आम्ही इलाव शेतात आणि हय सहा कोपरे असत कापूचे. तर ही साईड कापून घेतल्या ना नंदान आणि सोनालीन. तर आपल्याक आता ह्यो कोपरो कापूचो, त्याच्यानंतर तो खालचो कोपरो कापूचो. तो झालो की हो. आणि ह्या भात असा रत्नागिरी 8. तर चला आता कापू घेऊया आपण. साईड कापून घेतल्यानी. तोपर्यंत विवेक आणि 10 वाजता येत, ऋषी आणि विवेक. मग 10 नंतर मारूकच घेऊया, कारण मळबट हा आणि बारीक बारीक खैतरी पावसाची शितडी पडता. फायनली एक कोपरो कापून झालो आणि दुसऱ्या कोपऱ्यात आता आपण जाऊया. तर आमचो भाचो मिथिल कदम कळशी घेऊन इलो आणि छकुली तांबयो घेऊन इला. तर एक कोपरो तर झालो आपलो, आता दुसरो कोपरो कापूया आणि नंतर मारूक घेऊया. रान म्हणता रान.
तर सगळाच आम्ही करायचं, तर तुम्ही फक्त खायचा. तर फायनली दोन्ही कोपरे कापून झालेले असत. मळबट तर भरपूर असा. मी दमलंय, माणसा म्यार कापून दमली. आता रवले किती? एक, दोन, तीन, चार आणि वरती एक पाच, सात कोपरे होते सोनाली. मी पाच पाचच म्हणतोय, तर सात कोपरे हे रानातनं समाजले नाही. सात कोपरे आहेत, दोन कापून झाले आणि पाच रवले असत. तर आता आम्ही जात आहोत सगळं सामान आणू, पॅड वगैरे आणि कागद. तर कागद वगैरे आणून घालूया. ह्यांका कागद घालून देते आणि सागरचे दोन कोपरे कापूचे आहेत, ते कापून येते. तर चला, या मुंबईसून इला भात कापूसाठी. या काही मालकीन. फायनली ताडपत्री हतरून झाली आणि मारूक सुरुवात. समरो पण इलो आमच्याकडे आज भात कवळे गोळा करूक. तर विवेकने आणि मंदाकीन सुरुवात केली, नंदा सोनाली आणून देता, सूरज हा, डमरू आणि मी. तर चला आता भात मारूया दोन कोपरे. पावसान हजेरी लावून गेलो. फायनली तासाभरात दोन्हीच्या दोन्ही कोपरे मारून झालेले असत आणि आता खालच्या कोपरो कापूया. सूरज भाईची मेहरबानी आणि मंदा काकीची, नाही तर विवेक आणि माझी एरंडी उपड होणार असती. तर चला खालचो कोपरो कापूया. <laughs> जेवण जेवण आम्ही जायत होतो भात मारूक. मंदा की म्हणता चला चला चला, निले आणि आंघोळ घालून आणले. आता फक्त साबण लावायचो आपण. काय ऊन तापता ह्या काय
ऊन आहे पाच काय भात
भिरभिरली रे भिरभिरली, पावसात भिरभिरली. ही मोठो शेतकरी, हेचो पायगुण चांगलो नाही, हेचो पायगुण चांगलो नाही. या शेतात इला सकाळपासून पाऊस.